संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आज वारकऱ्यांनी माऊलींच्या रथासमोर ठिय्या मांडलाय. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज नीरा नदीवरून नीरा नगरीकडे जात असतानाच वारकऱ्यांनी रथाच्या पुढे ठिय्या मांडून हा रथ अडवलेला आहे. तर त्याला कारणही तसंच आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींना नीरा स्नान झाल्यानंतर माऊलींच्या पादुका या वारकऱ्यांच्या दर्शनाला जात असतात. रथाच्या पुढे असलेले विनेकरी आणि रथाच्या मागे असलेले विनेकरी या दोघांना देखील संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं दर्शन दिलं जातं. त्यांना जागेवर जाऊन हे दर्शन देण्याची परंपरा गेल्या अनेक वर्षापासून असल्याचं या वारकऱ्यांचं म्हणणं आहे. मात्र यावेळेस फक्त रथाच्या पुढच्या विनेकऱ्यांना आणि वारकऱ्यांना या पादुकांचं दर्शन देण्यात आलं आणि नंतर या पादुका रथामध्ये ठेवण्यात आल्या. इथूनच वादाची ठिणगी पडली आणि रथाच्या मागच्या वारकऱ्यांनी रथाच्या पुढे जाऊन ठिय्या मांडलाय. देवस्थानचे जे पदाधिकारी आहेत यांनी याला विरोध केला होता. मात्र यानंतर थोड्या वेळात वारकऱ्यांचं म्हणणं मान्य करण्यात आलं. यानंतर या पादुका या रथाच्या फक्त पाठीमागं आणून उभ्या केलेल्या आहेत. मात्र वारकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या पादुका आमच्यापर्यंत याव्यात, आमच्यापर्यंत आणण्याची परंपरा आहे. मात्र अद्याप तरी देवस्थानच्या वतीनं किंवा सोहळ्याच्या वतीनं किंवा सोहळा प्रमुखांच्या वतीनं कोणत्याही प्रकारे हा पादुका या पुढे आणल्या जात नाहीत. त्यामुळे हा सोहळा जो इथंच उभा आहे.